हरे कृष्णा. आजच्या नामस्मरण आणि संतवाणीमध्ये सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे निर्जला एकादशी महात्म्य. मी स्वागत करतो डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी यांचं. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्णा. सर्व भक्तांना निर्जला एकादशीच्या मनपूर्वक हार्दिक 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 शुभेच्छा. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांचं आजच्या प्रातःकालीन नाम साधनेच्या आणि संतवाणीच्या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची असणारी जी काही तिथी आहे ती तिथी म्हणजे एकादशी, आणि त्यातूनही आजची जी एकादशी आहे ती म्हणजे कुठली, तर ती आहे निर्जला एकादशी. तर या एकादशीचं महत्व आज आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तर आपण थोडं एकादशी बद्दल जाणून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण निर्जला एकादशीचं महात्म्य जाणून घेणार आहोत. तर एकादशी ही जी तिथी आहे ती भगवान श्रीकृष्ण यांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच हिला हरिवासर असं देखील म्हटलं जातं.
तर आपण सगळेजण म्हणतो की एकादशीचा उपवास केला पाहिजे, उपवास केला पाहिजे. तर उपवास या शब्दाचा नेमका अर्थ तो काय आहे? तर उपवास या शब्दाचा नेमका अर्थ असा आहे की उपवास म्हणजे नजदीक वास करणे, म्हणजे कोणाच्या नजदीक वास करणे, कोणाच्या जवळ आपण जाऊन वास करणे. वास म्हणजे आपण त्यांच्या जवळ जाणे. तर याचा अर्थ आहे ज्यांना भगवंताजवळ जायचं आहे, त्यांना भगवंताजवळ राहावायचं आहे, त्यांनी काय करणं आवश्यक आहे? उपवास करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळेच एकादशी या दिवशी सर्व भौतिक इंद्रिय तृप्तींच्या सर्व कार्यांपासून दूर राहून भगवंताच्या नामस्मरणामध्ये अधिकाधिक वेळ घालवावा हे सर्वात महत्वाचे. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सांगितलेलं आहे की उपवृतस्य पापेभ्यो यस्तु वासो गुणैः सह उपवासः सह विज्ञेय सर्व भोग भोग विवर्जितः. याचा अर्थ असा आहे की उपवास म्हणजे सर्व पापांपासून आणि इंद्रिय तृप्तींच्या कार्यापासून दूर राहणं. निश्चितच एकादशीच्या व्रताच्या पालन करण्याने धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती तर होतेच होते, परंतु त्याच समवेत पंचम पुरुषार्थ हेच भगवत भक्ती अथवा भगवंताविषयीचं जे प्रेम आहे, भगवान श्रीकृष्णांविषयीचं जे प्रेम आहे ते देखील आपल्याला प्राप्त होत असते. तर हरिभक्त श्री हरिभक्त विलास या ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की एकादशी व्रतम नाम सर्व काम फलम प्रदम कर्तव्यम सदा सर्वदा विप्रैः विष्णू प्रिण नरकाणम. याचा अर्थ असा आहे की भगवान श्री विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी एकादशीच्या व्रताचं पालन करावं आणि हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळेच प्रत्येक व्यक्तीने भगवंताच्या प्रसन्नतेसाठी या व्रताचं पालन हे केलंच पाहिजे. भगवान श्री विष्णू हे प्रसन्न झाल्यामुळे आपोआपच आपल्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. भक्ती विनोद ठाकूर हे आपल्या एका गीतामध्ये असं नमूद करतात, माधव तिथी भक्ती जननी जतने पालन करे. माधव तिथी म्हणजे एकादशी, जन्माष्टमी, इतर व्रत ही भक्तिजननी म्हणजे आपल्या हृदयामध्ये भक्ती निर्माण करणारी आहेत. आणि त्याचमुळे ते पुढे असं सांगतात की आपण भक्ती निर्माण करण्याचे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न हे योग्य पद्धतीने केले पाहिजेत. आपले प्रयत्नाची पराकाष्ठा आपण केली पाहिजे. त्याचबरोबर संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज असं म्हणतात, ज्यासी नावडे एकादशी तो जिताशी नरकवासी, ज्यासी नावडे एकादशी जो जिताशी नरकवासी, ज्यासी नावडे हे व्रत त्यासी नरक तोही भीत. याचा अर्थ असा आहे की ज्याला ही एकादशी आवडत नाही ती जिवंतपणीच नरकात राहणारी व्यक्ती आहे. ज्या व्यक्तीला ही एकादशी आवडत नाही ती जिवंतपणीच नरकात राहणारी व्यक्ती आहे. ज्याला हे व्रत आवडत नाही त्याला नरक देखील घाबरतं. याचं कारण काय आहे की ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती म्हणजे महापापी व्यक्ती आहे. त्याला महापापी व्यक्ती मानलं जातं. आणि पुढे तुकाराम महाराज म्हणतात, ज्यासी घडे एकादशी जाणे लागे विष्णू पासी, ज्यासी घडे एकादशी जाणे लागे विष्णू पासी, तुका म्हणे पुण्यराशी, तुका म्हणे पुण्यराशी तोची करी एकादशी. तर पुढे तुकाराम महाराज असं म्हणतायत की जे एकादशीच्या व्रताचं पालन करतात त्यांना निश्चितच त्यांना निश्चितच वैकुंठ प्राप्ती होते. आणि म्हणूनच तुकाराम महाराज असं म्हणतात, ज्यांनी गत जन्मामध्ये पुण्याच्या राशी गोळा केलेल्या आहेत तोच आणि तोच केवळ एकादशीच्या व्रताचं पालन करतो. तर ह्या ज्या काही आपल्या महानुभावांनी, आचार्यांनी आपल्याला सांगितलंय की एकादशी व्रत का केलं पाहिजे त्याबद्दलची माहिती आपण थोडक्यात ऐकली. आणि आजची सगळ्यांची जी उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि ती म्हणजे निर्जला एकादशी. ती निर्जला एकादशीचं महात्म्य ते काय आहे ते आपण सगळेजण श्रवण करूया. आणि जे कोणी हे ही जी निर्जला एकादशी आहे तिचं ध्यानपूर्वक चित्तपूर्वक श्रवण करतील त्याची फलश्रुती काय आहे ते देखील मी आपल्याला या सगळ्याच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे कृपया आपण सगळ्यांनी ही जी मी काही कथा आपणासमोर सांगणार आहे ती कृपया लक्षपूर्वक ऐकावे ही नम्र विनंती आहे. तर निर्जला एकादशीचं जे वर्णन आहे ते ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये जो संवाद चालू आहे तो श्रील व्यासदेव आणि भीमसेन यांच्या संवादामध्ये आढळतो. आपल्या सगळ्यांना एक नमूद करावयाची किंवा लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की आजपर्यंत आपण ज्या पण कुठल्याही एकादशीच्या महात्म्याविषयी जेव्हा जाणून घेत होतो तेव्हा जो काही संवाद आपल्याला बघायला मिळत होता तो संवाद कोणामध्ये होता, तर तो संवाद होता तो भगवान श्रीकृष्ण आणि युधिष्ठिर महाराज या दोघांमधला हा संवाद होता. परंतु आजचा म्हणजे निर्जला एकादशीचं महात्म्य हे जाणून घ्यायचंय, तो संवाद कोणामधला आहे, तर तो श्रील व्यासदेव आणि भीमसेन यांच्यामधला आहे. तर तो प्रसंग असा आहे, एके दिवशी पांडुपुत्र भीमसेन हे श्रील व्यासदेव यांना विचारतात की मी हे बघतोय की माता कुंती, द्रौपदी, तात तर युधिष्ठिर, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे सर्वच्या सर्वजण एकादशीच्या दिवशी उपवास करतात. युधिष्ठिर जे माझे मोठे बंधू आहेत, माझे जे दादा आहेत, ते देखील मला उपवास करण्याचा उपदेश करत असतात. ते मला नेहमी सांगतात की एकादशीचा उपवास कर. आणि मला देखील याची कल्पना आहे, मला देखील हे माहिती आहे की एकादशीला उपवास करणं हा वेदांचा आदेश आहे. परंतु माझी एक समस्या आहे आणि ती समस्या म्हणजे काय, तर मला अजिबात भूक सहन होत नाही. मी सर्व विधी नियमांप्रमाणे श्री केशव यांची उपासना करीन आणि माझ्या सामर्थ्याप्रमाणे मी दान धर्म देखील करीन, परंतु माझ्याकडून उपवास करणं शक्य नाही. कृपया उपवास न करता एकादशी व्रत कसं करावं याबद्दल आपण कृपा करून मला मार्गदर्शन करावं. आणि ही समस्या ऐकल्यानंतर भीमसेनास श्रील व्यासदेव सांगतात, अरे भीमा, जर नर लोकाऐवजी जर तुला स्वर्गामध्ये जायचं असेल तर महिन्यातील दोन्ही एकादशींचं पालन हे तुला करायलाच पाहिजे. अर्थात दोन्ही एकादशींना अन्न हे ग्रहण करायचं नाहीये असं सांगितलं गेलेलं आहे. त्यावर भीमसेन असं म्हणतात की वर्षामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशींना उपवास करणं मला अजिबात शक्य नाहीये. अहो, दिवस रात्र उपाशी राहणं सोडाच, परंतु एक क्षण जरी आपण मला सांगितलं तरी मी भुकेला राहू शकत नाही, मी उपाशी राहू शकत नाही.
भूक नावाचा जो माझा उदराग्नी आहे, जठराग्नी आहे, तो माझ्या उदरामध्ये नित्य प्रज्वलित असतो आणि त्याला शांत करण्यासाठी, त्या अग्नीमध्ये आहुती देण्यासाठी मला प्रचंड प्रमाणात खावंच लागतं. ही माझी समस्या आहे. आणि याच कारणास्तव फार फार वर्षातून मी एकच उपवास करू शकेन आणि त्यामुळे आपण कृपा करून मला योग्य अशा एका व्रतासंबंधित सांगा, ज्यामुळे माझं हे जे जीवन आहे आणि माझं पुढचं जे जीवन आहे ते मंगलमय मी बनवू शकेन. त्यावर श्रील वास व्यासदेव हे त्याला सांगतात, हे राजन, नुकतंच मी तुला सर्व वैदिक विधी विधानाविषयी सांगितलेलं आहे, परंतु कलियुगामध्ये त्याचं कोणीही पालन करणार नाही. त्यामुळे अतिशय उच्च आणि सर्वांसाठी हितकारक व्रत मी तुला आता सांगतो आणि ते लक्ष देऊन तू ऐक. आणि हे जे व्रत आहे ते सर्व शास्त्रांचं आहे, पुराणांचं, सगळ्यांचं ते एक सार आहे. आणि त्या सारामध्ये काय सांगितलेलं आहे ते ऐक. जो कोणी व्यक्ती शुक्ल आणि कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचं जो पालन करतो त्याला नरकामध्ये जावं लागत नाही. आणि व्यासदेवांचं कथन श्रवण केल्याने बलशाली असणारे जे भीमसेन आहेत ते भीतीने एखाद्या साध्या पानाप्रमाणे थरथर कापू लागले आणि ते म्हणतात, आता मी काय करावं बरं? महिन्यातून दोन वेळा उपवास करण्यास पूर्णपणे मी असमर्थ आहे, किंबहुना मी उपवास करूच शकत नाहीये. कृपया आपण मला एखाद्या व्रताविषयी सांगावं की ज्या पालनामुळे मी सर्व व्रतांचं फळ जे आहे ते मी एकाच ह्याच्यात प्राप्त करू शकेन. आणि त्यानंतर श्रील व्यासदेव असं म्हणतात, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये ज्यावेळी सूर्य हे तूळ किंवा मीन राशीमध्ये येतात तेव्हा येणाऱ्या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हणतात. आणि या दिवशी पाणी देखील ग्रहण करू नये, पाण्याचं प्राशन देखील करू नये. या दिवशी या दिवशी आचमन जरी करायचं असेल तर एक मोहरी बुडेल इतकंच पाणी घ्यायचं आहे आणि तेवढंच पाणी घेऊन आपण आचमन देखील करायचं आहे. तर याच्यापेक्षा जास्त जर पाणी प्यायला गेलं तर त्याचं फळ प्राप्त होत नाही.
या एकादशीस काहीही खायचं नाहीये आणि जर खाल्लं तर व्रत तुटेल. एकादशीच्या सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी प्राशन करू नये. अशा प्रकारे व्रताचं पालन केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं फळ या एकाच व्रताने प्राप्त होईल, किंबहुना ते होतेच होते. आणि द्वादशीच्या सकाळी ब्राह्मणांना सुवर्ण आणि जलदान करून व्रत करणाऱ्यांनी आनंदाने ब्राह्मणांच्या समवेत प्रसाद ग्रहण केला पाहिजे. हे भीमसेना, या एकादशीच्या व्रताच्या पालनाने मिळणाऱ्या पुण्याविषयी आता तू श्रवण कर. कारण सगळ्यात महत्वाचं तेच आहे की आपण जर व्रताचं पालन केलं असेल तर त्याच्यापासून आपल्याला पुण्य काय मिळणार आहे आणि ते पुण्य प्राप्त काय होऊ शकतं या संदर्भात आता आपण श्रवण करूया. केवळ एकादशीच्याच पालनाने वर्षातील सर्व एकादशी व्रत पालनाचं पुण्य प्राप्त होतं. शंख, चक्र, गदा आणि पद्म हे धारण करणारे जे भगवंत श्री विष्णू आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की जो कोणी इतर सर्व धर्मांचा त्याग करून मला शरण येतो आणि निर्जला एकादशीचं पालन करतो तो मला अधिकाधिक प्रिय होतो आणि निश्चितच तो सर्व पापांपासून मुक्त होतो. स्मार्त विधी नियमांचं पालन करून कोणीही या कलियुगामध्ये उच्च ध्येयाची प्राप्ती करू शकत नाही, कारण कलियुगामध्ये अनेक दोष आणि त्या दोषांमुळे सर्व विधी नियम हे प्रदूषित होतील. त्यामुळे कोणत्याही एकादशीसाठी अन्न खाणं, अन्न जे आहे ते प्राश खाणं, ग्रहण करणं हे त्याज्य आहेच, परंतु निर्जला एकादशीसाठी च्या दिवशी पाणी पिणं हे देखील वर्ज्य आहे. या व्रताचं जर पालन केलं तर सर्व तीर्थांची यात्रा केल्याचं फळ प्राप्त होतं आणि मृत्यूच्या वेळी भयानक असणारे यमदूत येण्याऐवजी सुंदर असे विष्णुदूत त्या व्यक्तीला वैकुंठ लोकी घेऊन जातात. या एकादशीचं पालन करून जो कोणी या दिवशी गायींचं दान करतो तो त्याच्या सर्व पाप कर्मांपासून मुक्त होतो.
जेव्हा इतर पांडुपुत्रांनी म्हणजे पांडवांनी या एकादशीच्या व्रताविषयी ऐकलं आणि त्यांनी या व्रताचं पालन करण्याचं ठरवलं आणि त्याच वेळेपासून भीमसेन जे आहेत यांनी देखील एकादशीच्या व्रताचं पालन करण्यासाठी सुरुवात केली होती आणि त्याचमुळे या एकादशीचा भीमसेनी एकादशी अथवा पांडव एकादशी असं देखील म्हणतात. भगवान श्रीकृष्ण यांनी असं घोषित केलेलं आहे की जो कोणी या एकादशीच्या दिवशी पुण्यकर्म करतो, म्हणजेच काय तर तीर्थ तीर्थाच्या ठिकाणी जाऊन स्नाना तीर्थ स्नान करतो, वैदिक मंत्रांचं पठण करतो आणि यज्ञ करतो, ते सर्व अक्षय होतं. या व्रताच्या महात्म्याचं जो कोणी कथन करतो अथवा श्रवण करतो त्यास अमावस्येच्या जोडून येणाऱ्या प्रतिपदेच्या दिवशी त्यांनी पितरांचं केलेल्या तर्पणाचं फळ प्राप्त होतं. त्याच अनुषंगाने किंवा त्याच बरोबर ती वैकुंठास प्राप्त होते. ती हे जे कोणी करतं, जो कोणी कथन करतो किंवा जो कोणी श्रवण करतो, ती व्यक्ती जी आहे ती वैकुंठास प्राप्त होते. तर आपण सगळ्यांनी ही कथा मनपूर्वक ऐकली असावी असं मी समजतो आणि याच्यापासून होणारे जे काही फायदे आहेत ते आपण ऐकले असतील. परंतु हे जे फायदे आहेत या फायद्यांसाठी आपण एकादशी व्रत करतो का हो? हा प्रश्न मी नेहमी एकादशीला आपल्याला विचारत असतो. आणि ही जी एकादशी आपण करतो, कोणतीही एकादशी येणारी आहे, ती एकादशी करण्याच्या मागचा आपला उद्देश काय आहे? तर ती एकादशी करण्याचा मागचा आपला उद्देश तो फक्त आणि फक्त एक आहे की कशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण हे प्रसन्न होतील, एवढाच आपला सगळ्यांचा उद्देश हा असला पाहिजे. आणि त्याच कारणास्तव जेव्हा राधाराणीला प्रश्न विचारला जातो की तू भगवान श्रीकृष्ण यांना कशा पद्धतीने वशीभूत केलेला आहे, त्यावर राधाराणी असं म्हणते, श्री राधा उवाच श्रीकृष्णस्य प्रसादार्थं कुरु एकादशी व्रतम तेन वस्यो हरि साक्षात भविष्यन्ति न संशयः. राधाराणी असं म्हणते की श्रीकृष्ण यांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी एकादशीच्या व्रताचं पालन हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि हे पालन केल्यामुळे भविष्यामध्ये निश्चितच भगवान श्रीकृष्ण जे आहे ते वशीभूत होतील, ते आपल्याकडे आकर्षित होतील. एवढंच सांगून मी आज इकडे थांबतो आणि सर्वांना पुनश्च एकदा निर्जला एकादशीच्या, भीमसेनी एकादशीच्या आणि पांडव एकादशीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जास्तीत जास्त आजचा जो दिवस आहे तो भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपण सर्वांनी घालवावा एवढीच विनंती मी आपल्या चरणी करतो. एवढं बोलून मी आज इकडे थांबतो. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा प्रभूजी, खूप छान प्रवचन झालं. आणि हे जे भीमसेनांचा प्रॉब्लेम आहे तो खूप लोकांचा प्रॉब्लेम आहे की चोवीस एकादशी करणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे व्यासदेवांनी खूप चांगलं त्याचं सोल्युशन दिलेलं आहे की भीमसेनी निर्जला एकादशी करावी आणि सगळे एकादशीचा आपल्याला लाभ मिळेल. हरे कृष्णा प्रभूजी, खूप छान झालं आजचं प्रवचन. आपण काही प्रश्न घेणार नाही ना प्रभूजी?
नाही, आज जास्तीत जास्त जप करायचा आहे प्रभू आज सगळ्यांनी.
ठीक ठीक आहे प्रभूजी. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
धन्यवाद. हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
His Divine Grace A C Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय आणि भक्तिमय जावो.